गोटापत्ती राजस्थान.
हा चांगला, जो वाटन तुला तो घे.
ये वाला.
आहे आम्ही आता स्टेशनवर आणि ट्रेन पण आलेली आहे. युवी, तू छान नाही दिसता, मला अजिबात आवडत नाही ये.
वो नहीं खोलेगा कोई.
हवा सुटली, पाऊस येतो. Hello everyone, welcome back to my channel Army Wife Crazy Life. मी समीक्षा स्वागत करते तुमचं माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आता आम्ही चाललेला आहो, आम्ही सगळेजणं तिघंजणं चाललेला आहो फिरायला जोधपूर. आणि जोधपूरला माझी मैत्रीण असते जी कॅम्पमध्येच, तर ती मला आर्मी कॅम्पमध्येच पुण्याला मिळाली होती, तर तिच्याचकडे जाणार आहे आम्ही आणि जोधपूर पण फिरायचं आहे. तर एक दिवसाचा टूर आहे आमचा आणि कसा होणार आहे तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्याआधी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ नक्की कंटिन्यू करा. युवी रेडी आहे.
बास्केटबॉल ग्राउंड.
युवी, से हाय.
है ना कॉम्प्लेक्स की तरफ.
इकडे आम्ही रेडी झालेला आहोत, बॅग पण काढून घेतलेली आहे. इकडे ॲटो पण आलेला आहे. चलो, ॲटो आ गया. युवी, चलो इधर. तर ट्रेनला वेळ आहे आमच्या, त्याच्यासाठी आम्ही इथे जवळच एक मार्केट आहे तिथे आलेला आहोत. तर साडी वगैरे काहीतरी घ्यावं म्हटलं मैत्रिणीसाठी काहीतरी गिफ्ट म्हणून. तर बघूया काय मिळते आता इथे. तर बघा ड्रेस.
तर साड्यांच्या दुकानात आलेला आहो आम्ही. युवेनचे बाबा म्हणत होते की ड्रेसच घे, पण म्हटलं राजस्थानमध्ये साड्या खूप छान मिळतात, तर साडीच गिफ्ट करूया आणि साडी आवडूनच जाईल, घालून तरी ती. आणि ड्रेसचं काही मेजरमेंट काही खरं नसते, कधी ड्रेस पण आवडतो नाही आवडत, म्हणून साडी घ्यायचं ठरवलं मी. आणि जी येल्लो साडी आहे जी माझ्या हातात होती आत्ता, ती मला खूप साडी आवडली होती, पण म्हटलं नंतर घ्यावं म्हटलं गावावरून आल्यावर, कारण आता वेळ नव्हता. तर ते दाखवणं चालू केलेलं आहे साड्या. आणि बघा राजस्थानी साड्या आज त्यांनी बऱ्याचशा व्हेरायटी दाखवल्या होत्या. तर कुठले आवडले तुम्हाला नक्की सांगा आणि कुठली साडी घेणार आहे याच व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहे. आणि खूप छान छान साड्या होत्या, पण थोडा वेळ पण कमी आहे कारण ट्रेन आहे आमची लगेचच, त्याच्यामुळे पटकन साडी घ्यायची आहे एक आणि निघायचं आहे.
ग्रीन के नीचे है ये वाला.
और नीचे, हाँ.
वो तो सही इसमें.
ये ब्रुश में नया चीज़ है. ये अच्छा पीस है.
थोडीशी दिसायला हेवी लागेल.
कलर कैसा दूँ?
कलर तो कोई नहीं.
अच्छा, यूं फिर इधर में देख लो.
हाँ, पर ये ज़्यादा ही
सिंपल ज़्यादा नहीं चाहिए ना?
ज़्यादा यंग है, यंग के हिसाब से थोड़ा.
यंग एज में फिर ये ले लो. ये साड़ी भी सुंदर रहेगी, पीस अच्छा आएगा. इसमें कलर है दो, या डिजाइन नहीं समझ में. थोड़ा महंगा दे दूँ? ये सब काफी पसंद आएगा, नहीं?
मूर्ख आहे का तू?
और ये सब कितने रेंज के?
ये वाला आइटम चिनॉन पे.
ये रानी कलर में. ये तो देखी है ना.
ये कहाँ देखी? गोटापत्ती राजस्थान में. अरे बेटा, टूट जाएगा.
ए युवी.
बच्चे हैं.
फूट जाएगा बेटा. जास्त चमकीली है.
सही है ये.
अरे नहीं, ज्यादा चमकीली.
ज़्यादा चमकी कहाँ है? गोटा है.
ग्रीन में दिखा ना वो, उसमें ग्रीन दिख रहा है ना. हाँ, वो.
ये और चमकी ज़्यादा है.
और वो पर, हाँ, वो वाला.
ये ले लीजिए.
खोल के भी नहीं ना ये.
अशी तर आहे वाटते तिच्याकडे.
वीविंग है.
ग्रीन है बहुत ज़्यादा.
ब्राइट कलर चाहिए क्या?
एकदम भी ब्राइट नहीं, जितना ये अलग ही है थोड़ा.
सोबर पीस में दूँ?
हाँ.
क्यों?
पैटर्न.
पैटर्न अच्छा नहीं है?
टाइप में कुछ दिखा, थोड़ा हल्के रेंज में.
कलर कौन सा निकालूं?
पर कोई भी चलेगा, मतलब ऐसा कुछ नहीं, थोड़ा कलर.
ये देखो, ये देखो.
क्या प्राइस की है ये?
पसंद करो, मैं रेट बता दूँ. ये देखो.
हा कलर छान आहे ना?
ये ठीक है.
हाँ.
और बोलिए.
कितने की है?
1250. तो ये देख लो, नहीं तो फर्स्ट वाला आपने देखा था वो देखो, ये वाला, ये कलर, दोनों में से देख लो आपको जो अच्छा लगे.
हा पण छान आहे ना?
हा, चांगला.
तोही चांगला आहे.
जो वाटन तुला तो घे.
थोडा बोरी आहे ना?
हो का?
ही साडी घेतलेली आहे आम्ही.
स्कैन करोगे क्या?
घेतली आहे आम्ही साडी. युएनचे बाबा करत आहे बिल. आहे आम्ही आता स्टेशनवर आणि ट्रेन पण आलेली आहे. जाऊया.
आमच्या लोकेशनपासून जोधपूर 4 तासाचं होतं. संध्याकाळी 4ची ट्रेन होती आणि 8 वाजेपर्यंत पोहोचणार होती. अंधार पडलेला आहे आणि युएन झोपला होता. एकच सीट मिळाली आम्ही थर्डवर, म्हणजे कन्फर्म एकच सीट होती आमची. आणि युएनचे बाबा खालीच बसलेले आहे. युएन आणि आम्ही वरती बसलो होतो. युएनची झालेली आहे इथे झोप आणि जवळच आता जोधपूर पण आलेलं होतं.
आहे जोधपूर, चलो.
आलेलं आहे जोधपूर. उतरलो आहे आम्ही ट्रेनमधून. आता पुढे ॲटो वगैरे करायचा आहे. आणि हे होतं जोधपूरचं रेल्वे स्टेशन. आता ॲटो शोधून राहिलेला आहो आम्ही जाण्यासाठी. आणि ती पण इथे आर्मी कॅम्पमध्येच राहते. तर तिचं क्वार्टर वगैरे कसं आहे ते पण बघूया पुढे. तर इथे ॲटोमध्ये बसताना आम्हाला बेकरी लागलेली रस्त्यानं जाताना. म्हटलं काहीतरी तिच्यासाठी न्याव म्हणून इथे मिठाई म्हणून. तर इथे आम्ही घेतलेली आहे रसमलाई आणि मिठाई बघा किती छान होत्या. हे स्पेशल जोधपुरी मिठाया होत्या इथे ठेवलेल्या. त्यानंतर पार्सल घेऊन निघालेला आहो आम्ही आणि आता कॅम्पमध्ये पोचलेला आहो. आणि कॅम्पच्या बाहेर इथे सुद्धा एंट्री वगैरे करावं लागते. तर इथे थांबलेलो होतो. तर हे स्टेशन आहे जे आर्मी कॅम्प इथे राहते ती.
Hello hello hello.
इथे पोचलो आहे घरी.
Uncle uncle shoes. तुम्ही मोठा झाला तू?
हसून झाला. जे जे कर.
मोठा झाला का तू?
जा कर.
विचार, मोठा झाला का म्हणा.
जा जा जा. हा, झालं ना आता फ्री? जा.
ठीक आहे, पाणी पी, पाणी पी.
मी कोण आहे?
ओळखलं का?
कोण आहे पहिले सांग. कोण आहे, कोण आहे?
सांग पटकन सांग.
कोण आहे? कोण आहे मी?
सांग ना कोण आहे ही, कोण आहे? तर ही आहे माझी मैत्रीण दर्शना. आणि तुम्हाला जसं सांगितलं होतं मी व्हिडिओमध्ये, पुण्याला आम्ही सोबत होतो, आर्मी कॅम्पमध्येच मिळालो होतो. तर आत्ता त्यानंतर 1.5 वर्षांनी भेटलेला आहो आणि खूप छान मैत्रीण झाली होती आमची. तर उद्या फिरायला जाणार आहे आणि आल्याबरोबर लाईट गेली होती, त्याच्यामुळे पुढचा व्हिडिओ नाही बनवला मी. चेंज वगैरे करून घेतलेला आहे, जेवणं झालेली आहे आमची आणि उद्या फिरायला जाणार आहे आम्ही. जोधपूर कसं आहे तुम्हाला दाखवणार आहे. तर या व्हिडिओला आता आपण इथे संपूया. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.
बाय.